आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल चंदनवाडी ग्रामपंचायतचे सरपंच यांना जिल्हा परिषदेच्या वतीने केले सन्मानित. गावाचा विकास कसा साध्य होतो त्याचा एक जिवंत उदाहरण चंदनवाडी येथे बघायला मिळतो व ग्रामपंचायतला बीड जिल्हा परिषदेच्या वतीने विशेष सन्मानित करण्यात आले. चंदनवाडी गावात अंगणवाडी शाळा नव्हती. सरपंच यांनी आपली पिढी आपण झाडाखाली उघड्यावर मंगलभवन, कधी भाडेतत्वावरच्या खोलीत, कधी झेडपीच्या शाळेत खोलीत भरवत आले होते. मात्र हा प्रश्न कायमचा निकाली काढला. गावातील अंगणवाडीला हक्काची खोली तयार झाली. स्वर्गीय वाल्मिक गोविंद गीतेदादा यांच्यामध्ये नाही, मात्र त्यांची आठवण नेहमीच येईल. या सर्वांनी जागा दिली म्हणून आज सुंदर अशी अंगणवाडी इमारत उभी केली. ग्रामपंचायत कार्यालयाची इमारतीचे स्वप्न उराशी बाळगले आणि हे स्वप्न सत्यात उतरवून दाखवले. आमदार धनंजय मुंडे, राजेश्वर आबा चव्हाण, संजय भाऊ दौंड, शिवाजी भाऊ सिरसाट, सूर्यभान मुंडे, विश्वंभर फड यांनी मार्गदर्शन केले. त्यांना बांधण्यासाठी गावात पाण्याचा वणवा या प्रश्नाची जाणीव या अवलिया सरपंचाने जाणली आणि काम पहिलं हातात घेतलं. ते गावात बहिणीच्या डोक्यावरची घागर उतरून दाखवायची. शहरात जसे घरोघरी पाणी येते तसेच पाणी आपल्या गावातील लोकांच्या घरात पाणी आलं पाहिजे म्हणून प्रयत्न करून ते शक्य करून दाखवलं. पाण्याचा प्रश्न मिटवला. पुन्हा प्रश्न स्मशानभूमीचा निर्माण झाला. कोणाचा अंत्यविधी पावसाळ्यामध्ये झाला तर कुठे अंत्यविधी करायचा आणि कसा करायचा हा सर्वात मोठा प्रश्न निर्माण होता. यासाठीही त्यांनी स्वतःची जागा देऊन स्मशानभूमी बांधून दाखवली. जे पण 55 वर्षात झालं नाही ते 2.5 वर्षात करून दाखवलं. दुसरा प्रश्न होता तो म्हणजे गाव आलं म्हणजे तिथे ग्रामपंचायत आलीच आणि तिथे त्या गावाचा न्यायनिवाडा होणार. मंदिर मात्र ग्रामपंचायतीची स्थापना होऊन 55 वर्ष झाली तरी ग्रामपंचायत इमारत साधी छोटी खोलीत व सरपंचांनी ते आवाहन पेललं. हक्काचे कार्यालय बांधले. आज तिथून रोज सकाळी सायंकाळी ग्रामदैवत बजरंगबलीचे असल्यामुळे सायंकाळी हनुमान चालिसा रोज सायंकाळी होत असतो. त्यामुळे माणुसकीला संदेश, स्फूर्ती आणणारा आणि भक्ती अशी तिन्हीचा मिलाप होऊन ग्रामस्थांना चैतन्य निर्माण झालं. लहान मुलांना अंगणवाडी इमारत नव्हती, मात्र अशी सुंदर इमारतीची उभारणी केली आणि कायमचा प्रश्न निकाली काढला. शाळेला जागा नव्हती, स्वतःची जागा दिली, सोबत इतरांना जागा घेऊन शाळा उभी केली. अशा आदर्शवत सरपंच यांना बीड जिल्हा परिषदेच्या वतीने विविध समित्यांच्या उपस्थितीत गौरवण्यात आले. बागलाण वृत्तांतसाठी महेंद्र गोदाम.